नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. बांगलादेशमधला सत्तापालट झाला, त्याच्यानी एका महाराक्षसाची तृष्णा म्हणतात ती पूर्ण झालेली नाहीये, तेव्हा त्याची नजर आता वळलेली आहे ती अफगाणिस्तानकडे. आणि ह्या सगळ्याचं जे रोख आहे तो अर्थातच भारताकडे आहे. भारताच्या बाजूनी चहू बाजूनी भारताला घेरण्याचे जे प्रयत्न चाललेले आहेत त्याच्यामधलाच एक भाग जो आहे तो अफगाणिस्तानच्या भूमीवरती लवकरच उलगडत जाईल आणि त्याच्यासाठी हा खास व्हिडिओ मी बनवते आहे. तिथली परिस्थिती जी आहे ती अतिशय स्फोटक आहे आणि ती कधी आणि कसं वळण घेईल हे आज सांगता येत नाही, परंतु सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या अशा म्हणतात त्या कडेलोटाच्या टोकावरती येऊन थांबलेल्या आहेत आणि म्हणून आजच आपण तिथली परिस्थिती जी आहे तिची थोडीशी तोंड ओळख करून घेतली पाहिजे. अफगाणिस्तानमध्ये तालिबानांचं राज्य आलं ते जो बायडेन यांची सत्ता सुरू झाली तेव्हापासून, म्हणजे 2020 साली जेव्हा ट्रम्प हे पराभूत झाले निवडणुकीमध्ये, त्याच्या अगोदर त्यांनी कतारमध्ये राहून या तालिबानांशी सलोख्याचे चर्चा चालवलेल्या होत्या आणि त्या चर्चेमधून एकच मुद्दा आलेला होता की इथून पुढे अफगाणिस्तानचं राज्य जे आहे ते तालिबानांच्या हातात सोपवायला अमेरिका तयार झालेली होती. ट्रम्प यांनी नेमलेलं जे शिष्टमंडळ होतं त्याच्यामधले अनेक लोक प्रयत्न करत होते तालिबानांना तयार करण्यासाठी. बायडेन प्रशासन आलं आणि नंतर त्यांनी काय केलं, त्यांनी घिसाड घाईनी हा सगळा प्लॅन राबवला आणि तिथून पोबारा ठोकला. गंमत अशी की जवळजवळ काही बिलियन डॉलर्सची शस्त्र सामग्री ते मागे ठेवून गेले म्हणून त्यांच्यावरती आरोप होत होते. मी अनेक व्हिडिओ त्याच्यावरती केलेले आहेत. अगदी अमेरिकन नागरिकांची सुरक्षितता सुद्धा धोक्यात टाकून कमालीची गुप्तता आणि असे कुठचीही नोटीस न देता अमेरिकन्स तिथून पळालेले आपण बघितले. आणि मग आता इथे अमेरिका फिरकणार नाही, त्यांची शेवटी कंटाळलेले आहेत वगैरे वगैरे अशा पद्धतीने लोक सांगत होते खरे, पण काही अटी मात्र तिथे घातलेल्या होत्या त्या अशा की तालिबानांनी स्त्रियांना चांगली वागणूक द्यावी, त्यांच्या शिक्षणाची काळजी घ्यावी, कल्याणाची काळजी घ्यावी आणि एक प्रकारे एक वेलफेअर स्टेट राबवावं अशा पद्धतीचे काही अटी त्यांच्यावरती होत्या. खरं म्हणजे या सगळ्या अटी ह्या कागदावरच्या आहेत आणि तशाच राहणार हे सर्वांना माहिती होतं. आजच्या घडीला तिथे अफगाणिस्तानमध्ये जे इस्लामिक स्टेट, त्याला ISKP म्हणतात, काही त्याच्या ब्रांचेस ज्या आहेत, त्यांचा बंदोबस्त करणं अमेरिकेला दुरापास्त झालेलं होतं. आणि म्हणून अखेर तालिबान विरुद्ध ISKP अशी काय ती लढाई व्हायची ती होऊ द्या आणि तालिबानांच्या हातामध्ये सगळं सामर्थ्य द्या, त्यांना सामग्री द्या की जेणेकरून ते त्या ISKP ला हरवून टाकतील, असा सगळा डाव रचण्यात आला होता आणि तशी शस्त्र सुद्धा देण्यात आली होती. इतकं सगळं झाल्यानंतर ते अफगाण खुशारलेले होते. तुम्हाला आठवत असेल, एका बाजूला पाकिस्तान जे आहे ते मोठ्या गमजा टोकत होतं की बघा आता आम्हाला कशी स्ट्रॅटेजिक डेप्थ मिळाली, म्हणजे जणू काही अफगाणिस्तानचं जे सरकार आहे ते आपल्या अंगठ्याखाली कसं राहणार आहे अशा हर्ष वायूमध्ये हे पाकिस्तानी वावरत होते. परंतु चित्र हळूहळू बदलत गेलं. भारताने कुठलीही प्रतिक्रिया घिसाडघाईनी दिलेली नाही. अगदी आजपर्यंत सुद्धा भारत या सगळ्या नाट्यामध्ये विंगे आड राहून काम करताना तुम्हाला दिसेल. कुठेही तुम्हाला तोंडावरती कुठचंही भाष्य केलेलं दिसणार नाही. पण केवढं मोठं काम केलेलं आहे त्याच्यासाठी हा व्हिडिओ आजचा आपण बघतो आहोत. गेल्या ते अमेरिकन सैन्य परतल्यानंतर पाकिस्तानचा जो हर्षवायू आहे तो हळूहळू त्यांचा फुगा फुटायला फारसा वेळ लागला नाही, कारण तेच तालिबान जे आहेत ते पाकिस्तानी राजवटीवर उलटले. त्यांनी TTP म्हणजे तेहरीके तालिबान हे पाकिस्तान, म्हणजे पाकिस्तानातल्या तालिबानांच्या मदतीने इस्लामाबादच्या सत्तेवरती घनघोर हल्ले केले. आणि आज आपण बघतो आहोत की पाकिस्तानमध्ये रोज उठून काही ना काहीतरी हल्ले घडतायत, बॉम्बस्फोट होत आहेत, आत्मघातकी हल्ले होत आहेत आणि या सगळ्याच्या मागे TTP आहे असं पाकिस्तानच सांगतं. आणि ह्या TTP ला सपोर्ट कोण देत आहे तर ते अफगाण तालिबान देत आहेत, हे सुद्धा पाकिस्तानच सांगतोय, आपण काहीच बोलत नाही आहोत, हे लक्षात घ्या. तर असे हे जे उलटलेले TTP आणि अफगाण तालिबान आहेत त्यांच्याबाबत मित्रांनो परिस्थिती पूर्णपणे पालटलेली तुम्हाला दिसेल. आणि पालटली का त्याचं सुद्धा खूप मोठं कारण आहे. भारताने आपली जी ज्याला म्हणतो आपला पवित्रा जो आहे तो अत्यंत सावध घेतलेला होता. कुठे ना कुठेतरी भारत TTPशी जशी बोलणी करायचा किंवा तुमचे काही त्यांच्याशी संबंध असतात आणि नेहमी असतात, भेटीगाठी होत असतात, त्याच्यात काय ठरतं ते काय म्हणतात त्याला की दोघांनी मिळून काहीतरी ठरवलेलं असतं असंही नाही, पण एकंदरीमध्ये देवाणघेवाण विचारांची होत असते. तशीच अफगाण तालिबानांची सुद्धा होत होती. मला आठवतंय की ते काटजू नावाचे एक अधिकारी आपल्या विदेश मंत्रालयातले, आता ते निवृत्त झाले, आणि ते त्या काळामध्ये म्हणजे जेव्हा तालिबानांशी बोलणी चालू होती त्यावेळेला असे डिवचल्यासारखे आणि हसून भाजपच्या प्रतिनिधींना टीव्हीवरती बोलायचे, बघा आता सगळ्या जगाने तालिबानशी चर्चा करायचं ठरवलेलं आहे, ते तुम्ही मागे पडाल, तुम्ही सुद्धा करायला पाहिजे वगैरे. म्हणजे काँग्रेसच्या राजवटीमधली ही सगळी अधिकारी मंडळी यांचं थिंकिंग, विचार कसे होते त्याचं एक द्योतक म्हणून त्या काटजूंकडे आपल्याला बघता येईल. पण भारताने हे असले जे कळी लावणारे लोक आहेत त्या सगळ्यांना बाजूला ठेवलेलं होतं. तालिबानांशी आपलं जे संधान साधलं गेलं ते अत्यंत महत्वाच्या गोष्टींवरती आणि मूलभूत गोष्टींवरती साधलं गेलं. आणि मग 4 वर्षांच्या अनुभवानंतर आता अफगाणिस्तानमधल्या महिलांना अमानुष छळणूक त्यांची होतीये, तिथे तालिबानांशी जे जुळवून घेऊ शकत नाही त्या अफगाणांचा छळ होतो आहे, ज्यांनी ज्यांनी अमेरिकेला मदत केली त्या सगळ्या लोकांचा छळ होतो आहे. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती सुद्धा भारताने साधारणपणे महिन्याभरापूर्वी असं जाहीर केलं की अफगाण तालिबानांसोबत वर्किंग रिलेशन्स, म्हणजे जर का तिथे काही काम करायचं असेल तर भारत त्याच्यासाठी उत्सुक आहे. मला आठवतंय की ज्या वेळेला ते तालिबान सत्तेवर आले त्यावेळेला सगळे हे काँग्रेसी अधिकारी आणखी एक आपल्याला सतत ऐकवत होते की काय तुम्ही किती बिलियन डॉलर्सची मदत त्या अफगाणिस्तानमध्ये घालवली, सगळा पैसा वाया गेला, तुमच्या हाती काही लागलं नाही, तिथे राजवट बघा कोणाची आली, तुमचं त्यांचं पटणार नाही. सगळे ते उपदेशाचं अमृत पाजणारे अनेक लोक होते त्यावेळेला. त्या सगळ्याकडे दुर्लक्ष करून भारत आपला मार्ग काढत राहिला आणि आज अशी परिस्थिती आहे. तालिबानांनी एक काम केलं मित्रांनो, एक आता त्याचं तुम्हाला श्रेय द्यायला पाहिजे, त्यांनी त्या देशामध्ये स्थिरता आणली. लक्षात घ्या, त्यांनी तुम्हाला तालिबान आवडत नसतील, ते ज्या पद्धतीने महिलांकडे त्यांचं दुर्लक्ष किंवा त्यांचा छळ होतो, त्यांना स्वातंत्र्य मिळत नाही. शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण म्हणू की केवळ मदरसा शिक्षण आणि त्या सगळ्या मर्यादा या सगळ्या आपण बघतो आहोत आणि त्याच्याबाबत पण तरी सुद्धा एका विशिष्ट दिशेने अफगाणिस्तानमधलं जनजीवन जे आहे ते आज सुरळीत झालं याच्याबाबत कोणाच्याही मनामध्ये दुमत नाही. तिथे रोज उठून पाकिस्तानात बॉम्ब हल्ले होतात, आत्मघातकी हल्ले होतात, पण अफगाणिस्तानात होत नाही, ही सुद्धा लक्षणीय गोष्ट आहे. आणि हे सगळं करत असताना तालिबानांनी दुसरी एक महत्वाची गोष्ट केली की त्यांनी तिथलं अफूची शेती जी आहे ती संपूर्णपणे मोडून काढली, संपूर्णपणे मोडून काढली. आणि ज्याला निर्दयपणे चिरडणं म्हणतात तसं नाही. कसं असतं की ज्या वेळेला अफूची शेती केली जाते त्याच्यामधून त्या शेतकऱ्याला प्रचंड मोठा पैसा मिळत असतो. अफगाणिस्तान सारख्या प्रदेशामध्ये अफू पिकवणं हे त्यांच्यासाठी अतिशय सोपं होतं, कारण इतर पिकांमधून एवढा पैसा मिळूच शकत नाही. आधीच दरिद्री असलेला हा जो देश आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीने नगदी कॅश हातामध्ये देणारं पीक त्याची लागवड करायची नाही हे आदेश द्यायचे आणि ते अंमलात आणायचे. ही गोष्ट साधी नाहीये हे तुमच्या लक्षात येईल. पण प्रश्न असा झाला की जेव्हा ती अफूची लागवड जी आहे त्याच्यावर बंदी आणल्यानंतर नार्कोटिक्स मधले म्हणजे अंमली पदार्थाचे व्यापार करणारं जे एक समांतर यंत्रणा तिथे काम करत होती त्या यंत्रणेच्या अस्तित्वालाच हात घातला गेला. तालिबानांना माहिती होतं की आपली राजवट कधी ना कधी जर उलटायची असेल तर ही नार्कोटिक्स रिंग आहे तीच वापरली जाईल आणि म्हणून त्यांनी आपल्या अस्तित्वासाठी म्हणून असेल का होईना पण ते सगळी शेती जी आहे ती पूर्णपणे ती लागवड मोडून काढण्याचा निर्णय निर्दयपणे राबवलेला तुम्हाला दिसेल आणि ह्याचं श्रेय त्यांना मिळायला पाहिजे. ह्या सगळ्यानंतर 4 वर्ष गेली, अफगाण तालिबान जे आहेत ते सगळ्या जगाकडे काही प्रकारे मागणी करत होतं की आता आम्हाला दहशतवादाच्या लिस्टमधून बाहेर काढा, त्या यादीतून बाहेर काढा आणि अफगाण जे प्रशासन आहे त्याला जागतिक मान्यता मिळू देत. पण सर्वजण तो जो त्याला म्हणतात ना हुकमी एका हातात असल्यासारखे तालिबानांना खेळवत होते. या सगळ्यातून त्याला ती कोंडी फोडण्याचं काम केलं ते रशियाने केलं. रशियाने जाहीर केलं की तालिबानांना आम्ही टेरर लिस्ट मधून बाहेर काढण्याचा विचार करतो आहोत आणि त्याच्यासाठी मग सर्जे शोईगू हे जे त्यांचे राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणेचे प्रमुख आहेत ते काबूलमध्ये जाऊन आले आणि फार जुनी गोष्ट नाहीये, 25 नोव्हेंबरला, अजून एक महिना होतोय त्याच्या, त्यात रशियाने आपला रुख बदलला. ही मोठी गोष्ट झाली. रशिया हा संदर्भ फार मोठा आहे, लक्षात घ्या. रशियाने तिथे राज्य केलं, रशियाने तिथे राज्य केलं 10 वर्ष, त्यांना अफगाणिस्तानचा कानाकोपरा माहिती आहे आणि तिथल्या समाज जीवनाचे जे काही नाजूक धागे दोरे असतात त्याची संपूर्ण कल्पना रशियाला आहे. आणि ते ज्या वेळेला तालिबानांशी संधान साधू बघतात आणि त्यांना हे आमच्या दहशतवादाच्या यादीमध्ये नसतील असं जाहीर करतात तेव्हा वारं पालटायला सुरुवात झालेली आहे हे तुम्ही आणि आम्ही म्हणू शकतो. आणखी एक घटना घडली मित्रांनो, तिथले सिराज हक्कानी हे नाव तर तुम्ही ऐकलं असेल आणि ते अतिशय फेमस म्हणजे तालिबानांमधलं एक मोठं नाव तिकडच्या. आजच्या घडीला त्यांचा जो तिथे केंद्रीय राजवट आहे त्याच्यामधला एक तळपता तारा म्हणून आपण हक्कानींचं नाव घेऊ शकतो. ह्या हक्कानींचे सुपुत्र खलील हक्कानी हे कुठे जाऊन आले? ते बेजिंगला जाऊन आले, लक्षात घ्या. एक आठवडा झाला असेल साधारण काहीतरी. तर बेजिंगला त्यांनी भेट दिली आणि तिथे काय बोलणी झाली माहिती नाही, खलील हक्कानी साहेब परत आले. ह्या चीन बरोबर आज भारताची सुद्धा बोलणी चालू आहेत.
गेली काही दिवस चालू आहेत. किंबहुना ब्रिक्स समिट नंतर त्यावेळेला जेव्हा भेट झाली मोदी आणि शी जिनपिंग यांची, त्याच्यानंतर कंटिन्युअसली आपल्या बैठका चालू आहेत. आणि गेल्या बैठकीसाठी जे स्पेशल रिप्रेझेंटेटिव्ह, खास प्रतिनिधी म्हणून नेमणूक झाली होती ती अजित डोवल यांची, ते बीजिंगला जाऊन आले आणि 6 पॉइंटचा एक कार्यक्रम पत्रिका जी आहे ती ठरवून आलेले आहेत. तेव्हा भारत आणि चीन यांच्यामध्ये जी एक स्फोटक परिस्थिती सीमेवरती होती आणि युद्ध कधीही सुरू होईल असं जे वाटत होतं त्या सर्वावरती मात करून भारत आणि चीन हे आज वाटाघाटीच्या टेबलवर बसायला लागलेले आहेत. ही परिस्थिती जी आहे ही अमेरिकनांना गळी पडणार नाही, पचनी पडणार नाही, ही गोष्ट अगदी स्पष्ट आहे, हे लक्षात घ्या. कारण ते तालिबानी जे आहेत ते पाकिस्तानच्या जीवावर उठलेले आहेत, ज्या पाकिस्तानशी अमेरिकेने आज संधान बांधलेलं आहे आणि ते कुठल्या कुठल्या प्रकारे ते वापरतायत ह्याचा एकाने उल्लेख केला की सिरियामध्ये आता जे काही घडलं त्याच्यामध्ये जसे ताजिक आहेत, उझबेक आहेत, तसे काही पाकिस्तानी सुद्धा जाऊन तिकडे मिळालेले आहेत त्या सगळ्या बंडासाठी. तेव्हा पाकिस्तानचा वापर दे मार अमेरिका कशी करते आपल्याला माहिती आहे. त्यांचाच वापर करून तर बांगलादेशमध्ये सत्ता पालट झाला आणि आता बांगलादेशच्या सरकारनी पाकिस्तानी कितीही आत आले तरी चालतील, त्यांची कोणती तपासणी होणार नाही म्हणून जाहीर केलेलं आहे. तेव्हा पाकिस्तान काय लुळे पांगळे कोणी रस्त्यातले उठून तिकडे पाठवत नाहीये, ते कोणाला पाठवतायत म्हणजे ज्याच्यामध्ये लष्करात भरती होऊ शकेल अशा वयातले सुदृढ तरुण जर का बांगलादेशमध्ये जाऊन आज बसलेले असतील तर मला बिलकुल नवल वाटणार नाही. पाकिस्तानकडून येणाऱ्या मालाची सुद्धा तपासणी करू नका म्हणून आदेश देण्यात आलेले आहेत. तेव्हा काय माल तिकडे जाऊन पोचतोय, कुठली लष्करी सामग्री जाऊन पोचतेय ह्याचाही आपण थोडाफार अंदाज बांधू शकतो. ही सगळी जी परिस्थिती म्हणजे कोणाला हाताशी धरलंय भारतीय उपखंडामध्ये मोदींची कोंडी करण्यासाठी याचा विचार करा. तर हे जे खलील हक्कानी मी तुम्हाला सांगितलं ते बेजिंगला जाऊन आले, म्हणजे एक सामंजस्य तयार होते असं तुम्हाला दिसेल. एका बाजूला रशिया, दुसऱ्या बाजूला चीन आणि एका बाजूला भारत ह्यांच्यामध्ये जे सामंजस्य अफगाणिस्तान बरोबर होतंय ते अमेरिकेला पचनी पडणं अजिबात शक्य नाही. एक थोडक्यामध्ये मी तुम्हाला एक नकाशा दाखवते, तो नकाशा एकदा बघून घ्या तुम्ही, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये थोडंफार आपल्याला हे करता येईल. त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की चीनचा हा जो प्रांत आहे इकडे शिंजांग आपण म्हणतो, हा बघा शिंजांग, त्याला जोडून आहे कझाकस्तान, रशिया, किर्गिझिस्तान आणि इथून अफगाणिस्तानची बॉर्डर जी आहे ती इथे त्यांना मिळत असते. हा नकाशा तुम्हाला अशासाठी दाखवला की शिंजांग प्रांत जो आहे चीनचा त्याची नेमकी पोझिशन काय आहे एकंदरीत नकाशामध्ये ते तुमच्या लक्षात यावं. तर आता डाव कसा आखला जातोय बघा. पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की अफगाणिस्तानचे तालिबान जे आहेत ते अमेरिकेसोबत सहकार्य करणार नाहीत याची कुणकुण म्हणा किंवा त्याची पक्की खबर जी आहे ती पाकिस्तानला आणि अमेरिकेला असल्यासारखं दिसतंय. आणि मग ह्याच्यासोबत सहकार्य कोण करतंय? तालिबान सहकार्य कोणाशी करतायत? ते रशियाशी करतायत, ते चीनशी करतायत, ते भारताशी करतायत. मुळामध्ये एवढी मोठी जी शस्त्र सामग्री त्यांच्यासाठी अमेरिका सोडून आली होती त्याचा मी उल्लेख केला, ती शस्त्र सामग्री कुठे वापरायची होती? ती वापरायची होती भारताच्या विरोधामध्ये. कुठे? गिलगिट बाल्टिस्तान आणि POJK ज्याला म्हणतो आपण, पाकिस्ताननी ऑक्युपाय केलेला काश्मीरचा भाग ह्याच्यामध्ये, आणि लडाखचा भाग जो गिलगिट बाल्टिस्तान आज लडाखमध्ये आपण समाविष्ट केलेला आहे, तर इथे ते शस्त्रास्त्र वापरली जाणार होती. आणि दुसरं म्हणजे ती शिंजियांगमध्ये पाठवायची होती, कुठे? चीनच्या विरोधामध्ये लढण्यासाठी म्हणून. तर ही शस्त्र जी आहेत ती आता तालिबानांच्या हातामध्ये आहेत. आणि मग ज्यांच्याशी ते सहकार्य करू बघतायत त्यांच्याच विरोधामध्ये ती वापरली जाणार नाहीत म्हटल्यानंतर अमेरिकेची बेचैनी वाढली असेल ह्याच्यात काही नवल नाही. हे जे खलील हक्कानी ज्यांच्याबद्दल मी तुम्हाला म्हटलं आता काही वेळापूर्वी, त्या खलील हक्कानींची हत्या झालेली आहे. आणि ही हत्या करून आणणारे कोण आहेत ह्याच्याबाबत आपल्या मनामध्ये दुमत असायचं कारण नाही. जो माणूस चीनकडे जातो आणि चर्चा करतो आणि परत येतो, एक प्रकारे रशिया, चीन, इंडिया हे अफगाणिस्तान बाबत काही भूमिका घेताना आपल्याला दिसतात. कारण असं की या भूमीमध्ये आज शिरकाव कोण करू बघतोय? शिरकाव करू बघते आहे ती अमेरिका. एका बाजूला बांगलादेशामध्ये त्यांनी आपलं ध्येय जे आहे ते पूर्ण केलेलं आहे, दुसरीकडे ह्या हालचाली चालू आहेत. अफगाण तालिबानांचा एकच दोष मी असा म्हणेन की त्यांच्यामध्ये इतके गट आहेत, इतके गट आहेत की दोन गटांना लढवत ठेवून एका गटाला हाताशी धरून सध्या जे सत्तेवरती आहेत त्यांना खाली खेचणं हे अजिबात अशक्य नाही, सहज शक्य आहे अमेरिकेसारख्या देशाला. आणि म्हणून अफगाणिस्तानामधली सत्ता जी आहे ते सत्तापालट होऊ शकतो हा इशारा देण्यासाठी मी हा आज व्हिडिओ बनवलेला आहे. ह्याच्याच सोबतीला खाली ते जे रेजिम चेंजचे एक्सपर्ट, त्यांचे मी एका व्हिडिओत म्हटलं तर डोनाल्ड लू हे भारतामध्ये आले, ते भारतातून गेले खाली श्रीलंकेमध्ये त्यांच्या अध्यक्षांना भेटले आणि श्रीलंकेतर्फे देण्यात आलेलं जे स्टेटमेंट आहे त्याच्यात सरळ सरळ म्हटलं गेलं की आमची आणि त्यांची सार्वभौमत्वावरती चर्चा झाली. सार्वभौमत्वावर चर्चा झाली म्हणजे काय? श्रीलंकेचं जे सार्वभौम राज्य आहे ते कुठे कुठे आहे हे माहिती आहे, त्याच्यामध्ये कुठल्या प्रांतामध्ये अमेरिकेला स्वारस्य आहे का?
जसं असेल तर मग सार्वभौमत्वाचा विचार आम्ही करतो वगैरे वगैरे हे बोलण्यामध्ये अर्थ आहे. ते नसेल तर मग श्रीलंकेच्या कुठल्या भागावरती अमेरिका डोळा ठेवून आहे ह्याच्याबाबत भारताच्या मनामध्ये शंका निर्माण होणं अतिशय शक्य आहे. मला वाटतं ही एवढी जी इंट्रोडक्शन जी आहे ही पुरेशी आहे. आजच्या घडीला अफगाणिस्तानवरती लक्ष ठेवण्याची गरज आहे. तिथे कुठल्याही क्षणी सत्ता पालटाचं नाटक सुरू होऊ शकतं. मी नाटकच म्हणते या सगळ्याला, कारण त्याच्यामध्ये तथ्य काहीच नाही. बांगलादेशाचं आपण बघितलं, सिरियाचं बघितलं, इतरही अनेक उदाहरणं आहेत. जॉर्जियामध्ये खळबळ चालू आहे, रुमेनियात खळबळ चालू आहे, तिकडे साऊथ कोरियामध्ये खळबळ चालू आहे. असो या सगळ्या गोष्टी होत असतात. त्याच्यामध्ये दोन नावं जोडायला पाहिजेत. एक म्हणजे अझरबैजान आणि दुसरं सॉरी, एक म्हणजे आर्मेनिया आणि दुसरं बेलारूस, आणि तिसरी आघाडी जी आहे ती महत्वाची असणार आहे, ती म्हणजे इराण. ती सर्वात मोठी इराणची असेल आणि ती बलुचिस्तानशी कशी जोडलेली आहे ह्याचा एक स्वतंत्र प्रकरण आहे. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.